नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं कसं माय नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, मी हा तेवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजीचा चाळीसगाव बाजारातील स्पेशल शर्यतीच्या वासरांचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला अनवर शेठ, भैया चौधरी, पप्पूदादा बोराडे यांचे खतरनाक वासरं दाखवलेले, टॉप क्वालिटीचे वासरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेले. व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
बस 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 बस.
अहो मी एकदाच येणार नाही, रोजचा माणूस आहे. काय म्हणायचं तर मन म्हणा
बर, किती रुपयाला घेता? घेता किती रुपयाला ते बोला, बाकीचं जाऊ द्या.
एक रुपया होणार नाही. मला ऐकायचंच नाही, मला ऐकायचंच म्हणलं ना, म्हणलं ना, पुन्हा तोच म्हणायचं का?
हा बरं, किती रुपयाला घेता? फायनल इतक्या रुपयाला चालता असं बोला.
बस फायनल कोणी म्हणायचं बघ.
नाही बोललं नाही यार होणार आहे.
नाही नाही बोलायचं ना मला एकदा मग काही म्हण बसा, असले तर हारात करा.
बरं, सत्तावन्नला नाही. बरं, पंचावन्नला
हा ते बैल चाळीसला
नाही. अरे तू कधीच तरक्की करणार नाही मग नाही म्हणून तू.
नाही रे दादा, तुमचा व्यवहार झाला लोकांचा, लोकांचा व्यवहार झाला म्हणून मी हा गतीचे
हा नाही. बरं, किती रुपयाला घेता? किती रुपयाला घेता? कितीला घेता? कितीला?
हो ना, म्हणायचं नाही बस असलं तर हो करा, नाही तर नोट वापस.
बरं, फायनल कितीला घेता? नोट वापस तर तीन नोट दिली तुम्हाला. फा अरे फायनल किती रुपयाला घेता ते जाऊ द्या ना. लक्ष्मी दावा इकडं, लक्ष्मी घेऊ नका. किती रुपयाला घेता? किती घेता? किती रुपयाला? पन्नास एकावन्नला मागताय, पंचावन्न हजार सांगितले.
पन्नास एकावन्नला मागताय, पंचावन्न हजार सांगितले.
हा बरं, चोपन्नला.
एक रुपयावर नाही दादा, द्यायचे ते नोट
पाटील ओ पलान डाव करा आता, या डाव करा.
विकास हात घे.
विकू विकू दे असं होईल. त्या पन्नासले मागतास, चोपन्न हजार रुपये सांगा.
ते काही सांगा
बोला ना दादा.
बर,
नमस्कार दादा.
व्यवहार करा, व्यवहार करा.
दर बारीचे गोरी नाही जाऊ दे, दर बारी दोन गोरी हलके भारी कोणते गोरी नाही.
ले भो नोट दे दे, नोट दे दे भो त्यातले. अरे कितलं सांगितलं त्यातले काय बोली मारून घे.
बोललो दादा, बोललो.
बरं ठीक आहे, भगवान त्याला बुद्धी देतो म्हणाल तो. चला जाऊ द्या बाकीचं.
काय मग बुद्धीच नाही रे बा, मग मला माहित आहे इकायचं मग नेऊन त्या कोचा नाव तीन गाडी, तीन तीन हप्ते झाले मग.
हा बरं बरं ठीक आहे, बरं ठीक सर का बाजूला.
नाही नाही वर एक रुपयाचा होत नाही, एक रुपयाचा होत नाही. हा मला इकायचं सोळा हजार रुपये गाडीचं भाडं आहे ना आता,
वासरे बी नजर मारा तुम्ही.
वासराव नजर चोरू नका, वासरे काय
नाही म्हणून नांदत नाही, नाही म्हणून नांदत नाही. मन मोकळं घ्या, खुशीने घ्या.
खुशी नाही
दोन मिनिटं या माणसाला मी काय दलाली देऊन नाही राहिलो. भगवा
माग पुढे वसरणं पडतं ना.
तुम्ही नोट कधी वापस दिली, आता यावर होत नाही.
त्या पहिल्यापासून दिली ना नोट वापस घेतली नाही होत, पण आजच्या बाजारात घ्या.
तुम्ही पन्नासला मागताय ना, मी पंचावन्न सांगतो ना. या माणसाला देवबुद्धी दिली ते म्हणाल.
काहीच नाही, घ्या बैल घ्यायचं नाही का कोणाला बी कधी कधी आज दुसरी नोट घ्यायची मला घ्यायचंच नाही, जाऊ दे दादाचं घ्यायचं नाही. दादा मला डावले ना आज कटना बैल घ्यायचे ना, आज कोणतेच नाही घ्यायचे, वापस आहे ना इमानदारी जाईल वापस.
द्या एकावन्न हजार द्या.
बरं ठीक आहे, कोणीच नाही. बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही. चोपन्न बी नाही पन्नास बी नाही, हे एक्कावन्न ला मन मोकळं दिले.
एक्कावन्नला दिले.
पंचावन्न हजार पंचावन्न हजार. थांबा थांबा, उभे राहू द्या, बांधू नका.
काय बांधा बैल
एक्कावन्न हजारला व्यवहार झाला मित्रांनो.
नाही मग द्या ना दाजी पैसे.
काय तसं नाही, तुम्ही काय म्हणता दोनच घेतो, तुम्ही पैसे द्या जाऊ द्या, ते बाकीचा विषय. बैल बी घेऊ ना, दोन घेतले तर बैल बी घेऊ,
मग घ्या ना मग आता घ्या ना.
अजून दोन घेतले तर बैल तुम्ही तुम्ही द्या ना.
हो घेतो ना बैल, आज कोरी दोन घेतो घेतो ना.
थांबा हो, काढा पैसे.
जा तुम्ही तिकडे.
एक्कावन्नला झाला का व्यवहार?
एकांचा व्यवहार झालाय.
एक्कावन्नचा व्यवहार झालेला आहे. वासर मग काटा एक नंबर आहे, बघू शकता.
शर्यतीचे चालताय ना, टांग्याला चालताय ते.
भारी वासर आहे, एक्कावन्नला भारी भेटले का?
एकावन्नला.
राम राम. हो नमस्कार. दावणीला किती वासर आहे आज?
आज अकरा वाजता आहे.
अकरा वासर आहे का? सगळे शर्यतीचे वासर आहे.
हा
कुठला माल आहे?
हा रायबाग.
रायबागचा माल आहे का? पूर्ण खिल्लार वासर आहे का?
हा,
याची काय ऑफर आहे?
याचे सांगायचे अठरा आहे, द्याचा चौदाला.
हा, अठरा हजार रुपये सांगायचे, चौदाला द्यायचं आहे.
हा
फक्त चौदा हजार रुपये किंमत आहे. किती महिन्याचा?
हा, पाच एक महिन्याचा आहे.
पाच एक महिन्याचं वासरू आहे एक.
सगळ्यात मोठी रक्कम ही, सगळ्यात मोठी रक्कमच आहे ते.
हा <laughs> बघा मित्रांनो, फक्त चौदा हजार रुपये किंमत सांगितली.
त्याच्या जोडीचा एकला पंधरा हजार.
तो एक पंधरा हजारला विकला का? हा बा, त्या जोडीचा पंधरा हजार रुपयाला विकलेला आहे, बघू शकता. त्या दोघींचे काय ऑफर भाऊ?
हे दोघीचे पंचावन्न हजार सांगायचे, इकडं तिकडं करून टाकू.
हा, जोडीचे पंचावन्न सांगायचे, इकडे तिकडे होऊन जाईल. बघू शकता, आठ आठ नऊ नऊ महिन्याचे वासर आहे का? यांची काय ऑफर भाऊ?
यांची सांगायचे एकसष्ट, पंचेचाळीस पन्नास ला देऊन टाकू.
हा, एकसष्ट हजार रुपये सांगायचे, पंचेचाळीस पन्नासला होऊन जाईल. एकदम भारी वासर आहे. किती वासरं दिली सकाळची?
एक वासरू दिले
एक वासरू दिला का? ते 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 एक वासरू दिलं.
ते. हा,
किती महिन्याचे वासर आहे?
हे वर्षाचे आतले वासरे.
वर्षाच्या आतले वासर सगळे.
हा,
यांची काय ऑफर भाऊ?
हे दुधात दात वासरे.
दुधाच दात वासर आहे का?
हा, यांचे सांगायचे पंच्याहत्तर, पासष्ट ला द्यायचे, पासष्ट एकसष्ट ला द्यायचे.
काय होईल यांची किंमत? हा, पासष्टला द्यायचे का? पासष्ट एकसष्टला होऊन जाईल मित्रांनो. वासरं बघा, एकदम भारी वासर आहे. याची काय ऑफर? सिंगल आहे का?
हा, सिंगल.
सिंगल वासरू आहे मित्रांनो. याची काय ऑफर? वासरू बघा, एकदम करंट आहे. वासर एकदम करंट आहे मित्रांनो, फुल करंट वासर आहे भाऊकडे. वासर बघा,
सुटलं रे.
त्याला घे, त्याला घे.
ते शिंगलचे का बरं बोलले?
त्याचे सांगायचे एक्केचाळीस, पस्तीस ला द्यायचे.
हा, पस्तीसला द्यायचा का?
हम्म.
बा बाश एवढीच आहे का?
नाही नाही.
हे जोडीची जोडी का?
हा येन हा कामाची चार चार दाती.
कामाची जोडी का? काय सांग, चार चार जाती का बरं त्याची?
यांचे पासष्ट हजार आहे.
पासष्ट हजार आहे का?
हा
होऊन जाईल व्यवहारात.
हा तो एक दिला.
बघू शकता. हा दिला का?
हा हा साडे तेवीस ला दिला.
हा काय भाव दिला? साडे तेवीसला दिला का?
हा
साडे तेवीस हजार रुपयाला दिला मित्रांनो. एकदम भारी वासरा असतं आपल्याकडे, एकदम फुल करत.
हे पाय, हे हे बैलाचे मालक आहे.
आपण घेतलं का वासरू?
मी आपण हो, मी सहज आलो होतो फिराया म्हणून, पण सोनू दादा ड्रायव्हर आहेत चांगले, त्यांनी मला नाव लिहिणं दिल दिलंय साडे
हा
हा हा.
तेवीसला दिलंय. हा शब्द म्हणजे आमच्या माया बक्षीस म्हणजे माझ्याकडून.
सोनूभाऊचं वासरू कसं वाटलं आपल्याला?
हो, एकच ना पहिले पण दिलं होतं ना एक.
व्यवहार वासरू कसं आहे?
व्यवहार पण एकदम चांगला आहे, वासर पण चांगला आहे.
वासरू पण चांगले मिळते भाऊकडे, एक नंबर. काय भाव झाला व्यवहार?
हा साडे तेवीस.
साडे तेवीस.
साडे तेवीस हजार रुपयाला घेतलं. काय नाव बोलले आपलं?
तात्या भाऊ गिरड.
तात्या भाऊ गिरड. कोण गावचे आपण?
गिरड गिरड.
गिरडचे का?
हो हो.
त्यांना ते एक पण दिलंय ते.
ते त्यांनीच घेतलं का?
हा
ते पण त्यांनीच घेतलं. सोनू भाऊ, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सोनू रमेश गायकवाड, पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट तेरा तीस.
मोबाईल नंबर बघू शकता. सोनू भाऊ कडून अशा प्रकारचे आपण शर्यतीचे वासरं घेऊ शकता मित्रांनो. एकदम भारी वासरं मिळतात भाऊकडे. पप्पू दादा, झाला का व्यवहार?
व्यवहार झाला.
हा, किती दिले वासरं?
सत्तेचाळीसला दिले. याव इकडं बाबा, जरा तिकडे वाचून जरा तिकडे नामावर गेलो.
उभे राहा. फक्त सत्तेचाळीस हजारला. फक्त सत फक्त सत्तेचाळीस हजार दिले.
आता ना सत्तेचाळीसला दिले. लांबून आले होते नावावर म्हणून कमी देऊन टाकले.
नाव आले होते का?
हा, कमी देऊन टाकले.
दादा, काय नाव आपलं?
किरण सुरत सिंग देवरे.
किरण किरण
सुरत सुरत सिंग देवरे.
किरण सुर सुरजसिंग देवरे.
देवरे
कोण गावचे बोलले?
आस्थाने.
असताना
आस्थाने. कुठं आलं?
मालेगाव जोड.
मालेगाव जवळ का? एकदम भारी वासर आहे. एक्केचाळीस हजार कितीला?
सत्तेचाळीसला.
सत्तेचाळीस हजारला झाला व्यवहार. वा दावणी किती वासर आहे बा आज?
आज बारा तेरा वासर आहे.
बारा तेरा वासर. किमती सांगा मला. बारा तेरा वासर मित्रांनो पप्पू दादाच्या वासरे दावणीला.
शर्यतीचा आहे.
शर्यतीचा आहे का?
पंचावन्न सांगायचे, एकावन्नला द्यायचा फायनल.
पंचावन्न सांगायचे, एक्कावन्नला द्यायचं आहे का?
एकावन्नला द्यायचा. हा, हे पंचेचाळीस हजारला देऊन टाकू फायनल.
एकदम फायनल किमती किती?
पंचेचाळीसला
पंचेचाळीस हजारला फायनल किमती आहे एकदम.
Final direct rate.
पंचेचाळीस हजार रुपये जोडी बघा मित्रांनो, एकच नंबर आहे. याची का ऑफर?
याच्या जोडीचा दिला सत्तावीस हजारला.
याच्या जोडीला होता तो सत्तावीस हजाराला दिला.
हा, सत्तावीस हजार.
याची काय ऑफर आहे? तीच आहे का?
ह्यो देऊन टाकू कमी जास्त, दोन तीन हजार इकडे तिकडे कमी देऊन टाकू.
कमी जास्त होऊन जाईल इकडे तिकडं. या वासरांची काय ऑफर आहे भाऊ?
यांचे पंचावन्न सांगायचे, एकावन्नला देऊ.
पंचावन्न हजार सांगायचे, एक्कावन्नला द्यायचे.
हा,
वासरं एक नंबर आहे. किती महिन्याचे वासर आहे?
हे पंधरा पंधरा महिन्याचे वासरा, दीड दीड वर्ष.
पंधरा पंधरा महिने, दीड दीड वर्षाचे वासर आहे. मालिकावला काही?
पाच वासरा ऐकले.
पाच वासरं ऐकले का? याचं काय सांगितलं?
याचे एकवीस सांगायचे, अठराला देऊ.
एक ला सॉरी एक एकवीस सांगायचे, अठराला द्यायचं आहे.
अठराला देऊ.
याचे
देऊन देऊ तेरा हजार.
तेरा हजारला, फक्त तेरा हजार रुपयाला होईल का? दहा एक हजारपर्यंत असं आहे का?
नाही, दहा पर्यंत नाही. फायनल बारा हजारला देऊ.
बारा हजाराला देऊ फायनल, बारा हजार देऊ. एवढेच वासर आहे का
एवढे वासर इकडे बी वासर आपलेच येते खालचे.
सगळे वासर तुमचे?
हे म्हैसूर, हे वासरू इकडे सतरा हजारला छोटा आपणच होतो.
हा छोटं सतरा हजाराला दिलं. बघू शकता मित्रांनो, सतरा हजार रुपयाला वासरू दिलं. एकच नंबर वासरू आहे. अशा प्रकारचे वासरं घ्यायचे असेल तर पप्पू दादाला संपर्क करू शकता. अशा प्रकारचे खिल्लार वासरं आपल्याला त्यांच्याकडे मिळून जातील, बघू शकता.
काय बदल आहे सांग.
लावून घ्या तुम्ही जोड.
हा पहिले लवकर आणायचा होता हो, तुम्ही काय माणसं तुम्ही.
सारखा एकदम.
ऐक, फक्त ताप.
नाव सांगा आपलं,
या पुढे या, असं या.
नाव सांगा.
या पुढे या.
मुकुंदराव गंगारामजी तुपटकर, राहणार पिंपरी कलगाव, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ.
कोण गावचे आपण? पिंप यवतमाळ जिल्ह्याचे आहे का? हा, कितीला व्यवहार झाला शेठ? एक्केचाळीस हजारला. दाताला कसं आहे? हा, दोन दात. हे रोख पैसे घेतले का? Cash payment. शर्यतीसाठी घेतला, शर्यतीसाठी घेतला का? आता ते अजून टांग्यासाठी घेतला शर्यतीसाठी. एकच नंबर वासरू आहे. आपला अण्णा भाऊचा व्यवहार कसा वाटला तुम्हाला? अण्णा शेठचा व्यवहार कसा वाटला?
अण्णा शेठचा व्यवहार चांगला आहे.
चांगला आहे ना?
दोन गोष्टीत गोरे दिला.
दोनच शब्दात व्यवहार झाला. एकच नंबर वासरू मित्रांनो, बघू शकता. मग
तुला तर बोल बोल सांगितलं मला, इथला नजीक सांगितल्यावर तू चिंगचा.
ओ यांची काय, हो यांची काय ऑफर आहे?
यांची पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार रुपये ऑफर आहे.
पंच्याऐंशी हजार फक्त.
आता तो वासरू आहे, पंच्याऐंशी हजार रुपये ऑफर आहे मित्रांनो, बघा.
वासर चांगले, दंडम आहे.
दंड मी एक नंबर वासर बघा मित्रांनो.
त्याची काय ऑफर आहे?
चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
चालू आहे का?
दुधात बच्चे.
दुधात बच्चा आहे का?
दूध दादे.
दुधात जाते मित्रांनो. एकच नंबर वासरू वासरू बघा.
तुम्ही मागा अशी तुझी जागा नाही आता पुरवठे केली शेवा तरी चालली बस. ते आम्ही मत जाता जर नेमन सांगतात तर तिन्ही गोर आली का? चालेल ना आबा? आबा नाही नाही, आमने जावा नाही दादा.
थांबा थांबा थांब.
बोला फक्त काय करायचं, फक्त बोला फक्त.
सांगा नाव, नाव सांगा. या हो इकडे.
या इकडे या, यांचं नाव घ्या, पत्ता घ्या.
नाव सांगा.
राजेंद्र शिवाजी पाटील.
राजेंद्र शिवाजी पाटील. कोण गावचे आपण?
पुढे या ना यार. अ, तो मग रे
ताल तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
या हो.
फक्त पन्नास पाचशे दिले, फक्त पन्नास पाचशे.
पन्ना पन्नास हजार पाचशे. फक्त पन्नास हजार पाचशेला
हा, फक्त पन्नास पाचशे ला.
फक्त पन्नास हजार पाचशेला व्यवहार झालेला आहे मित्रांनो. वासरा आदात आहे, एकच नंबर वासर आहे.
वासर पहा फक्त. पुऱ्या मार्केटात स्वस्त वासर विकलेले.
पन्नास हजार पाचशेला झाला मग. पूर्ण स्वस्त वासर आहे,
हा, पुऱ्या मार्केटात स्वस्त वासर आहे पन्नास पाचशे ला.
स्वस्त वासर आहे, एक नंबर. पन्नास हजार पाचशेला घ्यायला नाही का?
हा.
अण्णा चौधरी चाळीसगाव. त्यांना पन्नास.